गुन्हे शाखेच्या आंबली पदार्थ विरोधी पथकाला माहिती मिळाली होती की मुंब्रा येथे एक इसम हायब्रिड गांजा आणि एम डी एम एच्या टॅबलेट विक्री करता येणार आहेत त्या अनुषंगानं ए सी पी गोरपडे यांच्या पर्यवेक्षणाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के ए पी आय निलेश मोरे पी एस आय दुम्मलवाड आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली ज्यामध्ये आरोपी सुमित कुमावत राहणार बोरवली मूळ राहणार जैसरमेल राजस्थान याला ताब्यात घेण्यात आले त्याच्याकडून एकूण दोन किलो तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम हायब्रीड गांजा जप्त करण्यात आला त्याचबरोबर एकोणीस एम डी एम एचा टॅबलेट असा एकूण दोन कोटी अडतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आरोपीला अटक करून मान्य न्यायालयाने त्याला चार तारखेपर्यंत चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठे रिमांड दिलेला आहे या आरोपीनं सदरचा हायब्रिड गांजा आणि एम डी एम टॅबलेट ह्या कुठून आणल्या याबद्दल अंमली पदार्थाविरोधी पथक तपास करत आहे त्याचबरोबर या सिंडिकेटमध्ये किंवा एकूणच हायब्रीड गांजाच्या विक्रीमध्ये कोण कोण सामील आहेत त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचं पथक तपास करत आहे हायब्रिड गांजा हा प्रकार काय हायब्रीड गांजा हा गांजामध्ये काय प्रोसेसिंग करून किंवा काय प्रक्रिया करून तो बनवला जातो जेणेकरून त्याचा कमी वास यावा आणि नशा केल्यानंतर त्याचे काही लक्षणं दिसू नये त्या अनुषंगात हायब्रीड गांजा तयार केला जातो त्याचा तपास सुरू आहे आणला काय आणला कसं आरोपी सुमित कुमावत हा मूळ राहणार राजस्थानचा आहे सध्या तो बोरवली येथे राहतो मुंबई परिसरातले काही ड्रग पेडलर आहेत किंवा ड्रग्ज खरेदी विक्री करणारे काही आरोपी आहेत रेकॉर्डवरचे वरचे त्यांच्यातून संपर्कात असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे त्या अनुषंगाने अजून आरोपी अटक करण्याची किंवा तपास करण्याची प्रक्रिया सुरू आहे सर अनेक अंमली पदार्थ तस्कर तुम्ही अटक केलेली आहे कारवाई झालेली आहे पण एक तस्कर विरोधी शक्य लढवत आहे त्यावर काय कशी अंमलबजावणी योजना आम्हाला त्या प्रकारे गुन्हे शाखेचे सर्वच घटक असतील त्याचबरोबर अंमली पदार्थविरोधी पथक असेल सेंट्रल युनिट खडणीचं युनिट जे आहे सर्वच जण आम्ही अंमली पदार्थविरोधी मोहीम अधिक तीव्र करत हो, आहोत त्या अनुषंगानं गोपनीय माहिती काढणे त्याचबरोबर आंबे पदार्थ विक्री खरेदीमध्ये जे काही इसम आहेत किंवा रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांचा शोध घेणे तपास करणे आणि जास्तीत जास्त कारवाई करून अशा प्रकारांना आळा घालणे याकरता आम्ही अधिक उपाययोजना करत आहोत त्याचबरोबर जे आरोपी गुन्ह्यामध्ये अटक झालेले आहेत त्यांच्यावर अधिक परिणामकारक कारवाई व्हावी या अनुषंगानं नीट एन डी पी च्या अंतर्गत देखील कारवाई सुरू आहे तर यामध्ये युटन रॅकेट सक्रिय यामध्ये अजून काही ड्रग पेडलर सामील आहेत या आरोपी सुमित कुमार यांच्या संपर्कामध्ये मुंबई मधील काय ड्रग पेडलर याच्या संपर्कात असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे